नमस्कार मित्रांनो, मी Dipu Munde तुमचं सर्वांचं पार्ट 2मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, पार्ट 1 बघितलं असेलच, तसं पार्ट 2मध्ये तुम्हाला कोणकोणते नंदी आले आहेत ते सर्व दाखवतो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, समोर बघू तुम्ही मेहरबान देखील मैदानामध्ये आले आहेत. नमस्कार कानादा.
नमस्कार दादा.
दादा, कसं काय आजचं मैदान नियोजन?
मैदानाचे नियोजन मुंबईचीच गाडी पळणार आहे, भुंगा आणि मेहरबान.
मुंगानी मेहरबान का? दादा, या अगोदर पण गाडी पळाली आहे, चांगला गाडीला स्पीड लागतो, काय सांगाल?
चांगल्या गाडीला स्पीड लागते, बघू आता कसं काय पुढे जायचं. तीन फेऱ्याचं मैदान आहे, बिनजोडला गाडीला चांगला स्पीड लागतंय.
दादा, कितव्या गटामध्ये गाडी आहे?
सहाव्या गटात आहे.
सहाव्या गटामध्ये आहे का? दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, समोरच एक मेहरबान मुंबईमध्ये चर्चेमध्ये असे नंदी का दादा?
नमस्कार.
आज लवकरच काही मैदानामध्ये? <laughs>
हो, लवकरच आलतो, जरा बैलांना पण आराम पाहिजे होता, तर त्यासाठी लवकरच बैल भरलेला 2 वाजता.
8001 नंबर बोलला की महबूबची आठवण येते. महबूब आले की नाही मैदानामध्ये?
महबूब ना आला सध्या, महबूब तिकडे विंगच्या मैदानात आहे. मागच्या वर्षी आपण एक नंबर केलेला, त्याच मैदानात महबूब गेलेला आहे, म्हणून या मैदानात आम्ही घरची गाडी आणण्याचा निर्णय घेतला.
हां, घरची गाडी. याचा काय नाव होता?
रणवीर.
आणि याचा मथुर.
मथुर.
म्हणजे घरचीच गाडी पळवा आज?
घरचीच गाडी पळणार आहे.
याच्या आधी कधी पळाली आता गाडी?
याच्या आधी त्यांच्या इथं बरेच नंबर आहेत या गाडीचे. जालन्यामध्ये एक नंबर, म्हणजे प्रत्येक ज्या मैदानात जाईल त्या मैदानात या गाडीने नंबर घेतलेले.
हां का? वैभव कधी येणार आहे?
वैभव तर आता निघले, आलेत, 10-15 मिनिटात पोहोचून जातील.
आता मुंबईला देखील मुंबईला पण चांगला पळतो, काय सांगाल त्याबद्दल?
मुंबईचा काय, तो बिनजोडला कडेनीच पडतो, त्याचा काय विषयच नाही.
हां.
डावीचा एकदम दोन्ही गांधी पब्लिकचा एकदम भिताड आहे बैल, आणि त्यात तो दोसा आहे म्हणून आम्ही त्याला थोडा कमी पडतोय.
ठीक आहे, ते बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
धन्यवाद दादा.
मित्रांनो, अखंड महाराष्ट्र गाजवणारा दोरलीचा हरण्या हा देखील मैदानामध्ये सज्ज झालेला आहे.
हा चालेल मीच झाला तर दोन नाही तर तीन लाख करून घेणार आहे.
हरण्या आणि शिवाले आबा यांचा पाखऱ्या ही गाडी पळणार आहे. समोरच बघा हरण्याचा टेम्पो हा देखील आलेला आहे आणि आपण बाबूदादांची थोडीशी चर्चा घेणार आहोत.
आहे व्यवस्थित एकविरा आईच्या आशीर्वादाने.
दादा, नक्कीच आज मानाचं मैदान म्हणजे संपूर्ण आपल्या आगरी कोळी बांधवांसाठी किंवा इतर समाजातील लोकांसाठी आपली कुलस्वामिनी म्हणून जिला ओळखले जाते तिच्या पालखीनिमित्त एक चांगलं मैदान आणि मैदान पण एकदम चांगलं आहे. फाटी पण एकदम मस्त आहे. कसं काय नियोजन केलेलं आहे हरण्याचं, पायऱ्याचं वगैरे?
नियोजन परफेक्ट आहे आणि आई एकविराच्या आशीर्वादाने आपण ज्या वेळेस बैल घेतला त्यावेळेसपासून आपण इथे येता जात आहे. म्हणजे पाच पायरी चढून आईचा आशीर्वाद घेतल्याच्या नंतरच पुढं मैदानाला जायचो आणि कधी मैदान जर झाला तर वेल भेटली तर इथं आईला वापस नारळ ठेवून निघून जातो.
हम्म.
म्हणजे एक कुठेशीन तरी आपला आईवरती श्रद्धास्थान होता आणि आज ती वेळ आली का आईच्याच पायथ्याशी, म्हणजे आईच्या गावातच आणि घरातच मैदान आहे आणि तो खेळण्याचा आज आनंद काही वेगळाच असेल.
हम्म. हम्म. नेहमीच दादा आपण येत असतो इथे दर्शनाला आणि नक्कीच आज तिचंच दर्शन घेऊन त्यांच्याच मैदानामध्ये आलेलं आहे. कसं काय गट वगैरे, तास वगैरे कोणता असणार आहे?
आता आलो त्यावेळेस मी आईच्या पाच पायऱ्या चढून आणि खालती जी आईचा जो मंदिर आहे तिथे शिन पायथा मंदिराला मी नारळाला हाण्यावरून उतरून ठेवलेला आईच्या
पायथा मंदिर.
पायरीशी आणि आता मैदानात आलो.
हम्म.
नियोजन आज चांगलाच आहे, बघूया आता कशी काय गाडी पळते ती. पहिल्यांदाच गाडी पळू राहिलो आम्ही.
मस्त.
शेवाले आबांचा पाखऱ्या, प्रदीप गीते यांचा आणि हरण्या.
हम्म.
बघूया.
किती वेळ गटात मामा पळतो?
गट.
पावत्या तशा आपल्या 2-3 आहेत, कारण त्यांनी पण पावती टाकलेली होती, आपण पण 2 पावत्या टाकलेल्या होत्या. आता आपले जे ना बंडू नाना आणि सोमनाथ जगदाले जे घाटावरचे नियोजन करते आहेत, ते आल्याच्या नंतर कोणत्या नियोजन आपल्या कोणत्या तासाला कोणत्या घाटाला पळायचा ते आपण ठरवूया.
चालेल दादा, शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही योगी मैदानामध्ये आलेला आहे आणि कसं काही नियोजन आहे दादांकडनं आपण माहिती करून घेणार आहोत.
आणि शुगर बघताय.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, भरपूर दिवसानंतर आज योगी मैदानामध्ये आला, काय सांगाल?
काय नाही, पहिला जरा आजारात होता बैल.
हां
आता बैल आता आहेत जरा. तर एकविराचा पालखीच्या निमित्ताने आज आपण बैल आणलेला आहे.
हां.
एकविराईच्या यात्रेनिमित्त आज या मैदानात पळवण्यासाठी.
कसं काय, कोणकोणती नंदी आणले दादा?
योगी आणि शुगर.
शुगर का? घरचीच गाडी आहे का फोरून आहे?
नाही नाही, आहे बैल आहेत, शिर्डीचं बैल आहे.
शिर्डीचं बैल आहेत का?
हो,
आता कशी योगीची तब्येत बरी आहे का?
एकदम व्यवस्थित आहे.
एकदम व्यवस्थित ना? ठीक आहे, तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.
नमस्कार बाबू, काय ना तुझा?
नमस्कार. शिवांश श्रवण कोंडलकर, अग्रहारी कोलगाव बदलापूर.
कुठून आले? कोणत्या सोबत आले?
मी योगीसोबत आलो.
योगी सोबत आले का?
हां हां.
छोटा मला योगीचा. मग कसं काय आज मैदान शाळेमध्ये जाते की नाही?
हा, शाळेला सुट्ट्या लागल्या.
सुट्ट्या लागल्या? मग कसं काय मैदान आल्यामध्ये कसं वाटतं?
खुश होतोय, चांगला वाटतंय.
खुश होते का? कोणती नंदी आवडतो तुला?
मला योगी आवडतो फक्त.
फक्त योगी का?
हां हां.
म्हणजे योगी फॅन. आणि दुसरे कुठे नंदी आवडत नाही का असं?
नाही, योगी आणि शुगर.
योगी घरचीच गाडी.
हां,
मग मामाच्या इकडे येते का नाही आगासनला?
येतं ना,
येते का? मग आता कसं ग मैदानामध्ये आले, भरपूर आनंद दिसतं,
मजा असते.
मजा असते का? ठीक आहे चल बाबू.
दादा आज पाखऱ्याला घेऊन आलाय आणि नक्कीच एक चांगला पायरा आपला महान भारत केसरी हरण्यासोबत पळणार आहे आणि एक मला तर वाटतं पहिल्यांदाच ही गाडी पळणार आहे. कसं काय आजचं नियोजन वगैरे कसं काय झालं?
नियोजन झालं होतं, गाडी पण चांगली पळेल आता.
आणि हरण्याबद्दल बोलायचं, तो पण घाटावरती एकदम चांगला पळतो, मुंबई बिंजोरला पण, आणि आपला पाखऱ्या पण मुंबई बिंजोरला एक नंबरमध्ये पळतोय.
हरणे
आज कितवा गट आणि कितव्या तासामध्ये पळवण्याचा निर्णय घेतला?
अजून ते काही ठरलं नाही. आबांना भावाल्यानंतर ना ते ठरवतील आता.
चालेल, फिटनेस बघता.
मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही पाखऱ्या, शेवाले आबा यांचा पाखऱ्या आणि दोडलीचा हरण्या. ही गाडी पहिल्यांदाच पळणार आहे आणि कशी पळेल नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, समोरच बघू शकतो मी अजय पनवेल यांचा बिरजा हा देखील मैदानामध्ये आलेला आहे. बिनजोडला पण चांगला पळतो आणि तीन फेऱ्यामध्ये पण चांगला पळतो आणि आज मैदानामध्ये दाखल झाले अजय पनवेलचा बिरजा. नमस्कार बाबू.
हा, नमस्कार.
नमस्कार. काय ना तुझा?
प्रेम धोत्रे.
कुठून आले? धोत्रेवरून का? कोणच्या जोडीला आले?
हा, जोडी नाही म्हणजे धंदा आहे ना, त्यांच्याबरोबर आलाय.
हां, बैल बघायला हिंडतो का आता?
हा, आता बैल बघायला इंटो.
कोणकोणती बैल बघितली?
हा, आता सिकंदर बघितला, आर्ण्या बघितला, आता पाखऱ्या इकडं एवढं बघितलं आणि तिथं तो दीपक याचं महबूबचा तिथं बघितलं महबूब.
हां हां, हां, वैभव मोठे यांचा. आज तुझा आवडता नंदी कोणता आहे?
आणि आवडता मथुर.
मथुर आहे का? मथुरला बघितला का नाही अजून?
मथुरला राज ठिकाणी बघितलंय,
पण भेटला नाही अजून, आला नाही, टाईम लागेल.
आज आला नाही. हां,
ठीक आहे बाबू, चला धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, समोर बघा तुम्ही फौजी 007 हा देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि कसं काही नियोजन आहे ते दादांकडून आपण थोडीशी माहिती जाणून करून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, फौजीला मैदानामध्ये आणलं आहे, कसं काचं नियोजन?
आज नियोजन आपले शाहीर सोबत आहे.
हां का, कधी पडली आधी गाडी?
हे आपण आता 8 मध्ये पळवणार आहोत.
हां का,
8 मध्ये 7वा तास आहे. आता बघू काय होतंय.
याच्या आधी कधी गाडी पडली काही का पहिल्यांदाच?
हा, आपले बिंजोडला पळाले ना, बिंजोडलाच फक्त.
बिंदूरला पळाली का?
आज गटाला बघूया कशी पळाले.
बिंदूरला चांगली कामगिरी करतो, गटाला पण चांगली कामगिरी करतो.
हा,
काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल आमचं असं एक गुलाल घेऊनच जायचं आज. एक वेळ आईचं दर्शन आहे आणि जत्रेनिमित्त घेऊनच जाणार.
हां का, ठीक आहे, शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, नाव सांगा तुमचं एकदा.
प्रदीप पवार.
दादा, आज शिवराजला घेऊन मैदानामध्ये आलं आहे, आपला आई एकवीराचा नावाने मैदान भरलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
काय नाही, घेऊन आले, बघूया कशी गाडी पलते, गुलाल भेटते का.
कोणासोबत पेरा केला आज?
पायरा इथलाच आहे एकविरेचा.
इथलं. दादा, भरपूर दिवस झाले शिवराज म्हणजे मैदानामध्ये दिसत नव्हता, काय?
आजारी असल्या कारणाने.
हां का, काय झालं होता?
ते शेप तुटली होती,
हां का, मग आता आता व्यवस्थित आहे का तब्येत वगैरे?
पायाला पण लागला होता थोडा. आता पहिल्यांदाच काढले भरपूर दिवसांनी मैदानात.
हां का, तर तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.